mobile चा अतिवापर करणे कधीही धोकादायक ठरू शकतं. अशीच एक महिला जेवण करत असताना, स्वयंपाक करत असताना mobile वापरत होती. मात्र पुढच्या क्षणी तिला त्या कृतीची किंमत तिला मोजावी लागलेली आहे. असं नेमकं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आजकाल सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळ्यांना mobile हातात हवा असतोय. mobile आता फक्त फोन करण्यापुरता मर्यादित राहिलेला नाही, त्यामुळे अनेक कामे देखील mobile मुळे होऊ लागली आहेत. पण कधी कधी फोनचा अतिवापर करणं हे नुकसानदायक ठरू शकतं, जसं की आरोग्यासाठी. सतत स्क्रीन पाहिल्यानंतर डोळ्याचे त्रास हे आता जास्तच व्हायला लागलेत. पण काही केल्या मात्र mobile चा वेळच कमी होत नाही. अभ्यास करताना, काम करताना सतत mobile हवाच असतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये या महिलेचा अति mobile वापर मात्र तिच्या अंगलट आलेला आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही महिला किचनमध्ये जेवण बनवताना दिसते. जेवण करता करता ती तिच्या फोनमध्ये मग्न असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. mobile वरती आपली ती स्क्रीन म्हणजे स्क्रोल करत असताना अचानक गॅसवरील भांड्यात तो फोन पडतोय. या भांड्यात एक पदार्थ शिजत असतो आणि त्यात खूप पाणी देखील असतो. mobile भांड्यात पडताच ती तरुण एका चिमट्याच्या साह्यानं तो mobile बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या तो mobile तिला बाहेरच निघत नाही. शेवटी बराच प्रयत्न केल्यानंतर मात्र चिमट्यात फोन पकडते आणि बाहेर काढते. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ मेम्स आर टॉकिंग या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. ह्या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे डीप फ्राईड स्मार्टफोन रेसिपी. हा व्हिडिओ जवळजवळ दोन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.